तयारीत राहायचं आहे. सामना चालू होण्यापूर्वी आपणास मी कॉल दिलेला आहे, याची काळजी घ्या मित्रांनो.
आता मात्र सामन्याला सुरुवात झाली आहे. या वर्षीच्या हंगामात मथुर नावाने ओळखला जाणारा हाच तो निखिल शिर्के मैदानात, त्याला प्रत्युत्तर साहिल पाटील मॅन फ्रॉम दिवलांग चढाईसाठी सज्ज झालाय. कोपरा रक्षक सोमी शिर्केवर हल्ला करणार, तोपर्यंत मैदानाच्या बाहेर उडवलाय. जबरदस्त क्षेत्ररक्षण मातृछाया कुर्डूस. त्याला प्रत्युत्तर देईल निखिल शिर्केला सुद्धा. आता मात्र सापळा रचलाय. ईंट का जवाब पत्थर से, लाजवाब परफॉर्मन्स. थांबवलाय थांबवलाय निखिल शिर्केला थांबवलाय. जबरदस्त परफॉर्मन्स मैदानात. समोरचे रसिक वर्ग जरा बसलात तर बरं होईल, विनंती करतो. समोर रसिक वर्ग मान्यवर आहेत बघा हो मित्रांनो. आयोजक जरा समोरच्यांना बाजूला करून. सागर पाटील अनेक वर्षाचा अनुभव, घणाघाती कोपरा रक्षक दिवलांग संघाचा, त्याला प्रत्युत्तर देणार अदनान औसेकर चढाई करतोय. चालू सीझनचा गुलालाचा बेताज बादशाह कोण होईल? प्रत्येक अड्ड्यात उडवतो गुलाल भडक, कबड्डीचा नाद आहे रे एकदम कडक. प्रत्येकाची हाताची घडी आणि तोंडावर बोट, परंतु सामना होतोय जल्लोष. थांबवलाय पुन्हा एकदा मैदानात. कडक मॅच, भल्या भल्यांचा काढतोय धुर आणि अड्ड्यावर धावतोय जमा मथुर. पुन्हा एकदा मथुर नावाच्या वादळाला मैदानाच्या बाहेर. काय खेळ रचलाय विनायक दिवलांग संघानं, रसिकांची मन जिंकतोय. सामना रंगलाय. हाच साहिल पाटील धोक्यातून वाट काढणार, ढासळलेला बुरुज हाच मिळवणार संघासाठी. सामना होईल चुरशीचा. ओहो चकवा आणि यश यश होत असताना आग्र्याहून सुटका होत असताना पुन्हा एकदा जेरबद्ध झाला साहिल पाटील मैदानाच्या.
गरुडाला कबुतराचे पंख लावता येतीलही, पण आकाशाची ओढ दत्त घेता येणार नाही मित्रांनो. वा जवाब सामना मैदानात पाहतोय. हृदयाची धडधड वाढतीये. पवित्र पवित्र या टिपलाय. विनायक दिवलांग संघाचा नवीन हत्यार मैदानात आहे. तीन नंबरची जर्सी परिधान केलेला चढाई पटू. तंत्रशुद्ध खेळ असेल मातृछाया कुर्डूस संघाकडे. निखिल शिर्के वारंवार चढाया करतोय. असतोय अंतर ठेवून आम्हीच पुढं, जसं काय बुलेट ट्रेनचा स्पीड असा वेग त्याच्या पायात. वाऱ्यासारखा वेगवान, याला थांबवले नाही नाही नाही. चुकीला माफी नाही. गणपती कुठे आपण नाचतोय कुठे अशी परिस्थिती मैदानात पाहिली, परंतु सामना होईल जबरदस्त, पाहता क्षणी आनंद होईल. कैलासवासी कमल राजेंद्र चुईकर यांच्या स्मरणार्थ यांचा नातू सुरांश अमीर चुईकर याचकडून कमल स्मृती चषक देण्यात आलेला आहे. त्यांचा यथोचित सन्मान सलग तीन वर्ष ज्यांच्या माध्यमातून दिला जातोय. मी विनंती करतोय अमीर जुईकर यांना, नंतर आपण करणार आहोत. धन्यवाद. हो हो पोर्टेकचा बेताज बादशाह कोण होईल? पुन्हा एकदा सामना रंगतोय मैदानात. सत्यनारायण नवेगाव विरुद्ध कोयनाड, मातृछाया कुर्डूस विरुद्ध विनायक दिवलांग. लोण्याचा बोजा पडतोय काही मिनिटातच. वन प्लस टू, तीन गुण मातृछाया नारा आहे. परिवर्तन का एक नारा है. ये अंधकार कुछ पल का है, फिर सब कुछ तुम्हारा है. हम नमक है महाराज, तुम नमक नहीं कभी चंदन हो चंदन, तिलक हमारे माथे का. प्रत्येकाला आठवावा लागेल इतिहास. हा रामसे जमाला सांगतोय, मृत्युंजय संभाजी माझ्यासारखा अजिंक्य. हा विशाल मला सांगतोय, शंभूराजे माझ्यासारखे विशाल मनाचे आहे.
आई जिजाऊने जन्म दिला शिवबासारख्या वाघाला, शिवबाने जन्म दिला शंभू सारख्या छाव्याला, ज्यांनी सहन केलं डोलं फोडणाऱ्या सलईला आणि जिवंत ठेवलं हिंदवी वानराला. तर महाराष्ट्राच्या माती हा मडमडांचा रांगडा खेळ आपण पाहतोय सर.
ग्राउंड नंबर दोन वर भैरवनाथ स्पोर्ट्स पेझारी वर्सेस आई गावदेवी पाटणसई. दोन्ही संघांनी तयारीत राहायचं आहे. काही क्षण सामन्याची बाकी आहेत. तसेच ग्राउंड नंबर एक वर शिवाई बांधण विरुद्ध आकादेवी बोरी, शिवाई बांधण विरुद्ध आकादेवी बोरी ग्राउंड नंबर एक साठी तयारीत राहायचं आहे चारही संघांनी. भैरवनाथ क्रीडा मंडळ शहाबाद यांच्या वतीने जे सामने चालू आहेत, भव्य दिव्य असे सामने, आणि त्या सामन्यांसाठी एक पंच कमिटी आम्ही ठेवलेली आहे. त्यामध्ये आहेत संजय म्हात्रे, नितीन म्हात्रे, निलेश घासे, पराग जांभळे, राजू जुईकर, सतीश म्हात्रे, रजनीकांत पाटील, वीरेंद्र पाटील, आकाश जुईकर, विवेक जुईकर, रवींद्र म्हात्रे, प्रणय म्हात्रे, प्रसाद जुईकर, संतोष पाटील, संतोष घासे, समीर जुईकर, संजय गोपीनाथ पाटील, सतीश तुकाराम म्हात्रे, बिपिन पाटील, धर्मेंद्र म्हात्रे, सुबोध धुमाळ, सुरेश घासे, मनीष पाटील, सुरेश पाटील, गोरख पाटील आणि सर्व भैरवनाथ क्रीडा मंडळाचे सदस्य, वादळ क्लब शहाबादचे खेळाडू, तसेच पूर्ण स्पर्धेसाठी जे आपल्याला सहकार्य करत आहेत त्यामध्ये छोटी मोठी हे लहान मुलं आहेत, नीरज पाटील, ऋतिक पाटील, साहिल पाटील, प्रथम पाटील, महेश पाटील, अमित जुईकर, जयेश म्हात्रे, जितेश पाटील, तनिष तळे, मानस म्हात्रे, गणेश पाटील, साहिल पाटील, हर्ष जुईकर, सार्थक पाटील, मयुरेश पाटील, कृणाल जुईकर, हरदीप जुईकर, हर्ष सुरेश पाटील, रोहित तळे, जयेश पाटील, नैतिक पाटील, विशाल डुकरे, विराज डुकरे, भूमिक म्हात्रे, भूमिक पाटील, सुमित पाटील, नितिकेश पाटील, सुमित पिंगळे, मकरंद पाटील, निहाल घासे, दर्श पाटील, धैर्य कवी पाटील, शंतनू पाटील, हर्षित मंदार पाटील, नवीन पाटील, चौदा अशा स्पर्धेमध्ये सुद्धा खेळणारे बरेच खेळाडू आहेत. त्या सर्वांचं सहकार्य आम्हाला लागतं. आणि जवळजवळ पाच सहा प्रकारचे गट आहेत जे खेळतात आमच्या इथे, आणि या सर्व गटांतर्फे बऱ्याच ठिकाणी पारितोषिक मिळालेले आहे. त्या सर्व खेळाडूंचं मी माझ्या सर्व संघांतर्फे आणि माझ्या सर्व खेळाडूंतर्फे मी अभिनंदन करतो. तसेच मयूर म्हात्रे, मयूर तरे, यश पाटील, अंकुश पाटील, अनिल चौगले, सुरेश दासे, तेजस पाटील, समीर राजेंद्र जुईकर, प्रणय पाटील, वीरेंद्र नवनीत पाटील, जय नागेश जुईकर, रोहित हरिचंद्र पाटील, अनुप रामचंद्र थळे, रणजित उल्हास पाटील, प्रसाद अनिल पाटील, ऋतिक ऋतिक सुनील पाटील, मंथन म्हात्रे, वेदांत असे बरेच जे kabaddi रसिक आहेत, kabaddi खेळाडू आहेत आणि ज्यांनी कबड्डीसाठी वाहून घेतलेले आहेत आणि जे काही राहिले असतील त्या सर्वांचं मी अभिनंदन करतो.
चला क्रीडांगण नंबर दोन वर शेवटचा आणि final ball.
Bhairavnath sports Pejari versus आई गावदेवी पाटणसई. भैरवनाथ स्पोर्ट्स पेझारी वर्सेस आई गावदेवी पाटणसई या दोन्ही संघांनी ग्राउंड नंबर दोन कडे यायचं आहे. ग्राउंड नंबर दोन वरील सामना संपलेला आहे.
विनायक दिवलांग विरुद्ध मातृछाया कुर्डूस हा सामना आपण क्रीडांगण नंबर एक वर पाहताय. दबाव आलाय, दबाव आलाय, मात्र काय होईल? सुमित शिर्के पुन्हा एकदा चढाईची धुरा स्वतःच्या खांद्यावर. मध्यरक्षक पवित्रा बघूया आपल्या संघासाठी काय करू शकेल. रोखला जाईल का? समोर उभा ठाकला होता, मात्र यशस्वी झाला सुमित शिर्के मैदानात.
अजून हलूया होते.
चला क्रीडांगण नंबर दोन वर भैरवनाथ स्पोर्ट पेझारी आणि गावदेवी पाटणसई विना विलंब या.
मैदान क्रमांक दोन वर जो सामना झालेला आहे, गंगायुवक पोयनाड वर्सेस संत नारायण नवेगाव, या मध्ये संत नारायण नवेगाव हा संघ सात गुणांनी विजयी झालेला आहे. विजय आणि पराभूत संघाचे हार्दिक हार्दिक अभिनंदन.
जशी जशी स्पर्धा यशाकडे वाटचाल करेल तसा तसा आनंद मित्रांनो तुम्हाला मिळेल, फक्त थांबावा लागेल. आजचा वार रविवार, सुट्टीचा दिवस, प्रत्येकाला आनंद देणारा सात वारातील एक वार म्हणजे रविवार. गौरव पाटीलचा संघ मातृछाया कुर्डूस आपण पाहताय, यशाकडे वाटचाल करते, झेप घेतोय. तर आले किती गेले किती, उडून गेला भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही कबड्डीचा दरारा.
तर काय होतोय, काय घडतोय, काय बिघडतोय, या स्पर्धेचा भाग्य विधाता बाहुबली कोण होतोय हे तुम्हाला पाहायला मिळेल. दुसरी फेरी प्रगती पथावर पाटसई संघ उपस्थित झालेला आहे. प्रतिस्पर्धी संघ भैरवनाथ स्पोर्ट पेझारी उपस्थित होतोय. अदनान हसतोय, रेडर हसराय, डिफेंडर हसराय. आंखों ही आंखों में इशारे कर रहे कहीं प्यार ना हो जाए, लेकिन दुश्मन से कभी प्यार नहीं हो सकता, क्योंकि घोड़ा अगर घास से दोस्ती करेगा तो खाएगा क्या? यशाकडे वाटचाल सबल सबल. आज सामना पारड जड दिसतोय मातृछाया कुर्डू संघाचं. सुरुवात छान झाली होती.
इंग्लंड घेतात.
जो प्रथम क्रमांक मिळवेल त्याला दोन चषक असणार आहे. आनंदी आनंदकडे कमल स्मृती चषक आणि या स्पर्धेचा प्रथम क्रमांक कोण घेऊन जाणार? आपल्याच गावी आणि आपल्याच म्हणजे हे दोन्ही चषक शोभून जातील. भैरवनाथ क्रीडा मंडळ शहाबाद आयोजित ही जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेचा दुसऱ्या फेरीचा सामना आपण पाहतोय. दुःख आडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. आपण खेळाडू मैदानात दुश्मन आहोत, परंतु मात्र.